नमस्कार मित्रांनो, मराठी बोलूमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. मी कुणाल शिंदे आज आलोय इम्पा स्टुडिओमध्ये. मित्रांनो, आज एका मराठी चित्रपटाचं आपण पाहतोय म्युझिक लॉन्च आणि ट्रेलर लॉन्च आहे, ज्याची मुलाखत मी घेतली होती. Sachin ambat दिग्दर्शक जे आहेत त्यांची मुलाखत घेतली होती. आत स्टार क्रू आहेत सगळा, तर त्यांच्याशी आपण अ, संवाद साधणार आहे, त्यांना विचारणार आहे की हा मराठी चित्रपट आम्ही का बघायचा. आता विचारूया, चला या मित्रांनो. ते इथे इम्पामध्ये आता त्यांचं स्क्रीनिंग झालेलं आहे, ट्रेलर लॉन्च झालेलं आहे, म्युझिक लॉन्च झालेलं आहे. आता आपण विचारूया सगळे इथे आपल्या समोर स्टार क्रूज आहेत. तर अ, पहिल्यांदा आपण अ, सगळे इथं घाई गडबड चालू आहे. मला आता एवढे जण सगळे दिसत आहेत, तर आता सुरुवात कोणापासून करायची माहीत नाही, पण तरी आपण अ, दिग्दर्शक जे आहेत चित्रपटाचे त्यांच्यावरून सुरुवात करूया. अ, माईक.
हॅलो कुणाल, कसा आहेस?
नमस्कार. आपला पॉडकास्ट छान झाला, सगळ्यांचा चांगला रिस्पॉन्स आला.
हो, कमाल रिस्पॉन्स.
आता मी स्क्रीनिंग पण पाहिली, ट्रेलर सुंदर होता, गाणी पण छान आहेत, पण हा चित्रपट आम्ही का पाहायचा? तर अ, मला थोडंसं मी तुम्हाला सगळ्यांना विचारणार, हा चित्रपट का पाहायचा? दिग्दर्शक तू आहेस, तू मेन लीड आहेस, कॅप्टन आहेस, तर तू सांग दादा की का पाहायला पाहिजे हा चित्रपट?
एकतर प्रेक्षकांची कमेंट्समधून आम्ही बघत होतो की काय प्रतिक्रिया असतात, तर लोकांच्या अपेक्षा होत्या की यार मराठीमध्ये सस्पेन्स थ्रिलर होत नाहीत, वेगळे विषय हाताळले जात नाहीत आणि वेगळे प्रेझेंटेशन दिसत नाही आहे.
बरोबर.
तर तीच गॅप जी होती ती आम्ही भरून काढली आहे Asurvan ह्या सिनेमामधून. एक वेगळा जॉनर आणि वेगळे म्हणजे महाराष्ट्रातलं एक वेगळं कल्चर जे वारली संस्कृती आहे ते दिसते ह्याच्यात आणि वेगळे तिकडचे कलर्स दिसत आहेत. तर ते अनुभवण्यासाठी तुम्हाला सिनेमागृहातच जायचं आहे, कारण की ही फिल्म आम्ही थिएटरसाठीच बनवली आहे.
हम्म.
तेच डोक्यात ठेवून आम्ही ते व्हिज्युअल्स, ज जंगल जे आहे ते नॅचरल वापरलं आहे, ते भव्य दिव्य दिसलं पाहिजे.
बरेच जण ते बोलतायत कांतारा टाईप काहीतरी आहे, कांतारा आहे का ते परत एकदा सांगा, कारण कमेंटमध्ये सगळे विचारतायत मराठीत कांतारा येतोय का?
येस, कांतारा नाही आहे. मी तेव्हा पण म्हणलं होतं की ही मराठीतली ओरिजिनल Asurvan फिल्म आहे आणि हे फिल्म बघितल्यानंतर आपल्या पण फिल्मचं एक एक्झाम्पल दिलं जाईल की यार Asurvan सारखी फिल्म वाटते ही. तर त्यासाठीच आता आम्ही तरी खूप मेहनत घेतली आहे आणि एक पहिल्यांदा वाडा तालुका, आगरी लँग्वेज ह्या कधी आल्या नव्हत्या भाषा.
ठाण्याची, ठाण्याच्या जवळची ना,
हां, आपण एक घाटावरची भाषा खूप ऐकत आलो होतो, तर ह्याच्यात तुम्हाला वेगळी कुणबी, आगरी जे ठाणे पट्ट्यात बोलली जाते ती भाषा तुम्हाला ऐकायला मिळणार आहे.
बरोबर.
आणि टीजरमधून तर एक डायलॉग जो खूपच फेमस होतोय, खबर कल्ली का हे देवन.
ते काय ते मुलीला धरले म्हणून देवाणी धरले बरं, ते ते जाम.
सो असे खूप सारे डायलॉग्स आहेत फिल्ममध्ये.
आणि त्याच्यावरूनच काहीतरी वेगळं वाटतंय की स्टोरी त्या टीजरमधूनच काहीतरी अ, थोडीशी उलगडते.
येस येस,
त्या मुलीला पकडतात आणि वर जाते, ती डोंगरावर हरवते आणि मग त्याच्यानंतर तिला देवानी धरली आहे सहज बोलतात. तर अशा प्रकारे आता पुढे विचारूयात आपण, अनुष आपल्या सोबत आहे.
हो, येस.
अनुष, तू काय सांगशील, का पाहायचा आम्ही चित्रपट हे सांग.
मी म्हणेल की जंगलावर प्रेम करण्यासाठी हा सिनेमा नक्की बघायला पाहिजे, कारण आपल्याला खूप गोष्टी नव्याने कळणार आहे जंगलाच्या बाबतीतल्या. आणि अजून दुसरा मुद्दा हा म्हणेन मी की आमच्या दोस्ती खातर हा सिनेमा तुम्ही नक्की बघा, कारण आम्ही सगळ्यांनी जी मेहनत घेतलेली आहे किंवा जे काही आम्ही रात्रभर रात्र रात्र जागून शूट केलेलं आहे ते बघण्यासाठी तुम्हाला हा सिनेमा बघायचा असं मी म्हणेन.
बरोबर. तर आता आपण पुढे अजून विचारूया जे लीड ऍक्टर आहेत आपले.
मी फक्त एवढंच म्हणेन की एका तरुण दिग्दर्शकाने तरुण कलाकारांना घेऊन तरुणाईसाठी केलेला हा चित्रपट आहे, म्हणून म्हणून हा चित्रपट बघायला गेला पाहिजे.
तरुण तरुण आहेस, तरुण आहेस. बघा कसं आहे, प्रत्येक जण मराठीमध्ये तरुण असतात, येतात चित्रपट म्हणतात, पण आम्ही वेगळं काय असं, तू तू एक जर लीड कलाकार आहेस, तू काय सांगशील की बाबा रे नाही ही खास गोष्ट आहे याच्यामध्ये म्हणून तुम्ही बघितलं पाहिजे?
ह्या पिक्चरचा विषयच इतका खास आहे जो आतापर्यंत हाताळलेला नव्हता आणि एका चांगल्या दिग्दर्शकाने तो हाताळलेला आहे इतक्या सगळ्या मोठ्या चांगल्या कलाकारांसोबत, म्हणून हा चित्रपट बघितला गेला पाहिजे.
हा विषय असू शकतो. बरोबर, नक्कीच ती त्याची प्रतिक्रिया.
ठीक आहे.
आता आपण लीड ऍक्ट्रेसेस जे आहेत त्यांना विचारूयात. मुळशी पॅटर्नमध्ये आपण त्यांना पाहिलंच आहे, तर आता ह्या नवीन चित्रपटाची चित्रपट आम्ही का पाहायचा Asurvan, तुम्ही काय सांगाल?
अ, आपण सगळे ना अ, सिमेंटच्या जंगलात अडकलोय आणि टेक्नॉलॉजीच्या गराड्यामध्ये पण अडकलोय सोशल मीडियामध्ये. तर आत्ता प्रत्येकजण ना परत निसर्गाकडे धावतोय. प्रत्येकांना जंगलात जायचंय ट्रिप करायला किंवा विकेंड्सला आपल्याला निसर्गरम्य ठिकाणी जायचंय.
बरोबर,
तर मला असं म्हणायचंय, त्याच निसर्गरम्य ठिकाणी आता बिझनेससुद्धा पोचलेला आहे. तर त्या वनाची किंवा त्या फॉरेस्टची त्याची पण एक कहाणी आहे. जसं आपण माणसं आणि आपलं घर असतं, झाडं तिथली माणसं आहेत आणि जंगल हे त्यांचं घर आहे.
बरोबर.
तर त्या घराची पण काहीतरी स्टोरी आहे, त्या झाडां झाडांमध्ये पण काहीतरी जीव आहे आणि त्यांची पण स्वतःची काही स्टोरी आहे आणि ती स्टोरी एका वेगळ्या संस्कृतीमध्ये गुंफलेली आहे आणि ती संस्कृती तुम्हाला बघायची असेल तर पाच डिसेंबरला Asurvan तुम्ही थिएटरात जाऊन बघा.
काय हॉरर आहे का त्याच्यामध्ये, काय भूताचं?
Horror, suspense, family drama, horror, suspense, thriller सगळंच आहे, ते सगळंच आहे आणि ते एक्झॅक्टली काय आहे आणि कशावरती आधारित आहे हे तुम्हाला थिएटरमध्ये बघायला मिळेल.
कारण trailer टीजरमध्ये तसं काहीतरी वाटतंय. बरं, या चित्रपटाबद्दल अजून आपल्याला जास्त माहिती मला असं वाटतं दादा देतील. आता दादा <laughs> तुम्ही सांगा आता की का marathi, कारण marathi प्रेक्षक आता चित्रपटसृष्टी बोलताना लांबच राहिलेलं आहे, त्यांना बॉलिवूड पाहायचं, त्यांना साऊथ पाहायचंय, बॉलिवूड तर आता पूर्ण बंदच झालंय, कांतारा टाईप असं काहीतरी पाहायचं, आणि तुम्ही आता काहीतरी मला असं वाटतं कांतारा टाईपच घेऊन येत आहे.
<laughs> सो कांताराबरोबर कम्पेअर करण्यांना करणाऱ्यांना मी एवढंच म्हणेन की थोडं शांत राहा, कारण की येतोय मराठीतला सिनेमा नंबर वन, ज्याचं नाव आहे Asurvan.
अरे वा, टॅगलाईन कॅची आहे, मस्त आहे. मला असं वाटतं हे या टॅगलाईनवरच लोक बघतील.
आणि अ, अ, आता म्हणजे बाकी सगळ्यांनी खूप काही बोललेलं, मी एवढंच म्हणेन की अ, ही फिल्म व्हिज्युअली जेवढी बघायला तुम्हाला भारी वाटणार आहे ना, तेवढीच आहे ना ऑडिबली, म्हणजे याचा साऊंड म्हणजे तुम्हाला खिळवून ठेवणार आहे. ह्यातली गाणी, उडत्या चालीवरची गाणी आणि याचं अ, जे टायटल ट्रॅक आहे ते सुद्धा, म्हणजे तुम्ही अ, प्रेक्ष अ, याच्यामध्ये थिएटरमध्ये गेल्यानंतर जेव्हा तुम्ही सीटवर बसाल ना, तिथूनच जी सिनेमाची सुरुवात होणार आहे, म्हणजे राहुल दासनी जे गाणं गायलेलं आहे टायटल ट्रॅक आणि सचिननी जे कंपोज केलेलं आहे, लिरिक्स पण त्यांनी लिहिलेले आहेत, तिथून जी सुरुवात होणार आहे म्हणजे तिथेच आपल्याला कळणार आहे की भाई अ, Asurvan ही रोलर कोस्टर जर्नी असणार आहे स्टार्ट टू एंडपर्यंत. सो बाकी काही नाही, अ, सिनेमाच्या म्युझिकसाठी, बॅकग्राऊंड स्कोअरसाठी, गायकांसाठी, सगळ्यांसाठी ही फिल्म आवर्जून बघा.
मित्रांनो, या चित्रपटाची खास गोष्ट म्हणजे मला आवडली ती संगीत. म्हणजे टीजरमध्ये आपण पाहिलं त्याचा बॅकग्राऊंड आणि आता चित्रपटाचा बॅकग्राऊंड कसा असेल, मला तर वाटतं फुल धमाल असणार आहे आणि थिएटरमध्ये पाहण्याचा एक्सपिरियन्स वेगळा असणार आहे. ज्यांनी बी जी एम केलं ना त्यांना विचारूयात या गाण्याबद्दल. चला या.
तर अ, हे जे याचं इंट्रोडक्शन जे सॉन्ग आहे, तर अ, हे बनवताना सचिन दादाचा मला एवढा एक टॉप ब्रीफ होता का आपल्याला एक थ्रिलर फील पाहिजे आणि हे जे गाणं होणार आहे हे इंट्रोडक्शन टू the movie आहे, तर ते लक्षात ठेव.
ओके. हम्म.
ठीक आहे. तर लोकांना एक तर क्युरिओसिटी पाहिजे, ठीक आहे, आणि फील आला पाहिजे का आपण काहीतरी एकदम जबरदस्त मूवी बघणार आहे आता.
गाणं गाणं हे चित्रपटात आधी नव्हतं आणि मग त्याच्यानंतर तुम्ही गाणी केली, एक टायटल सॉन्ग केलं आणि एक अ, असं ढिंचॅक सॉन्ग आहे.
नव्हतं हे. हो. आणि मी काय, हां, मी चित्रपट बघितला नव्हता.
ओके.
हां, मला फक्त मी गाणं गायलं, हे माझे वोकल्स दिले तर हे फक्त ब्रीफवरती.
हम्म.
तर मला हे थ्रिलर पाहिजे आणि क्युरिओसिटी आली पाहिजे मूवी बघताना, काय इंट्रोडक्शन टू the story आहे, कारण थोडं आपण स्टोरी सांगतोय त्या गाण्यामध्ये.
बरोबर. मग तरी एक संगीत वयस तुम्ही असं काय सांगाल की बाबा रे हे गाणं असं आहे किंवा मग ह्या चित्रपटाचं बी जी एम असं झालेलं आहे त्यामुळे तुम्ही बघा, काय सांगाल त्याच्याबद्दल?
ओके, माझे तर मेनली
काय वेगळं आहे का मराठी चित्रपट जसे असतात त्यापेक्षा काय वेगळं आहे का?
माझे तर मेनली वोकल्सच आहे.
हां.
ठीक आहे, मी बी जी एम वगैरे मी मी नाही के मी नाही करेल.
ओके ओके ओके.
हां, मेनली मी वोकल्स देईल फक्त. तर
म्हणजे त्यासाठी तरी ते बोलतात चित्रपट पहा नक्कीच.
हां, ऑब्व्हियसली म्हणजे सॉंग्ज एकदा आता म्युझिक तर लॉन्च झालाय, तुम्ही सॉंग्ज ऐका, याच्यावर जितकी मेहनत झाली ते तुम्हाला समजणार आहे.
बरोबर. हां. हम्म. नाही, नक्कीच कमाल सॉन्ग झालेत, मी ऐकले स्वतः.
हो.
आता आपण पुढे विचारूयात की चित्रपट का पाहायचा आहे, हा प्रश्न आपल्याला सगळ्यांनाच असणार आहे आपल्यामध्ये. आता पुढचे कलाकार आपण घेऊयात. का चित्रपट आम्ही पाहायचा? माईक चालू आहे का?
अ, मुळात
माईक. हा, का चित्रपट आम्ही पाहायचा?
मुळात चित्रपट का बघायचा म्हटल्यानंतर याच्यामध्ये सस्पेन्स, थ्रिलर या सगळ्या गोष्टी तर आहेच, पण तुम्हालाही माहिती आहे भारतामध्ये अ, पावलोपावली आपली भाषा चेंज होते, संस्कृती चेंज होते, वेशभूषा चेंज होते. तर मी मी सगळ्यांना रिक्वेस्ट करेल की या वेशभूषेसाठी, या संस्कृतीसाठी, या भाषेसाठी सर्वांनी हा चित्रपट आवर्जून एकदा बघावा.
बरोबर. तर आपल्या महाराष्ट्राची संस्कृती आणि इतर काही गोष्टी दाखवण्याचा प्रयत्न आहे, त्याच्यामुळे बाकी आता पुढे अजून विचारूयात.
तुम्ही टीजरमध्ये बघितलाच असाल की खबर कल्ली का, खालच्या पाऱ्यांची पोर हरवली, ती ती हरवलेली आम्ही तिचा शोध कसा घेतो यासाठी तुम्ही सगळ्यांनी चित्रपट नक्की बघा.
हां हां. हरवली.
आणि दादा जसा म्हणाला, सचिन दादा आमच्या चित्रपटाचे दिग्दर्शक, ते स्टार्टिंगलाच म्हणाले की आगरी भाषेचा पण वापर केलेला आहे. ती मी स्वतः आगरी असल्यामुळे मी त्या आगरी भाषेचा प्रॉपर वापर केला आहे आणि त्यामुळे
मग तो आवाज कोण आहे? तुमचाच आवाज आहे का तो?
तो माझा स्वतःचाच आवाज आहे.
तो जरा बोलून दाखवा ना ते.
खबर कल्ली काय खालच्या पारांची पोर हरवली ती. यासाठी तुम्हाला चित्रपट तुम्ही नक्की बघा आणि ते देखील चित्रपटगृहात जाऊन पाच डिसेंबरला.
नक्कीच. पुढचे आपले कलाकार.
सो सगळ्यांनी सांगितलं की मूवी का बघायचा हे हे तर तुम्हाला समजलं असेल.
बरोबर, सगळ्या हां
माझं असं म्हणणं आहे की जसं तुम्ही मगाशी कंताराबद्दल बोललात किंवा विपुलदाही बोलला की कंताराच्या ऑडियन्सने जरा थांबावं. सो मला असं वाटतं की तुम्ही खरंच थांबा आणि आम्ही काय घेऊन येतोय किंवा मराठीमध्ये काय आता येत आहे हे बघण्यासाठी तुम्हाला यावं लागेल.
बरोबर, हां
माझी एक रिक्वेस्ट आहे फक्त की कंताराच्या ऑडियन्सने दाखवून दिलं की त्यांच्याकडे कंतारासारखं काहीतरी आहे.
बरोबर,
सो आपणही दाखवून देऊ शकतो की आमच्याकडे असुरवनसारखं काहीतरी आहे. फक्त त्यासाठी आपल्या marathi ऑडियन्सचा आम्हाला सपोर्ट लागेल आणि त्यासाठी सगळ्यांनी चित्रपटगृहामध्ये येऊन ती पॉवर दाखवावी की मराठीमध्येही असं काहीतरी येऊ शकतं आणि आहे. सो तुम्ही बघा, तुम्हाला ट्रेलर जेव्हा येईल तेव्हा समजेलच की ऑलराऊंडर मूवी बनवला आहे.
हम्म.
खूप मेहनत आणि खूप जसं सचिन सरांचं ते ड्रीम होतं तसं ते मूवी करताना आमचं पण ड्रीम झालं आहे आणि खूप इयर्सपासून आम्ही आता खूप वर्ष त्याचं सगळं चालू होतं काम, तर आम्ही पण वाट बघितलेली आणि आम्हाला असं वाटतं की आता आमचं स्वप्न खरंच पूर्ण होतं आहे.
बरोबर,
सो तुम्हीही या बघा, तुमच्या सपोर्टची खूप आम्हाला गरज आहे.
नक्कीच. जवळजवळ चार वर्षाला हा चित्रपट सुरू होता. आता पुढच्या कलाकार आपण त्यांना विचारूया का पाहायचा बाबा रे आम्ही हा चित्रपट.
खरं तर नेहमी marathi प्रेक्षक म्हणतात की अ, आम्हाला पाहिजे तसं काही मिळत नाही बघायला. म्हणजे अ, एखादी फिल्म येते आणि लोक फिल्म संपल्यानंतर ताबडतोब कमेंट्स देतात की अरे नाही, मजा नाही आली, आ, पाहिजे तसं नाही बघायला मिळालं.
बरोबर, हम्म.
पण आम्ही एवढंच सांगू शकतो की ह्यामध्ये काहीतरी वेगळं आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत. आता सचिन दादांच्या वडिलांनी एक स्वप्न बघितलं होतं, ते स्वप्न कुठेतरी सचिन दादाचं ते स्वप्न झालं, ते स्वप्न आता आमचं झालं आणि आज ते स्वप्न कुठेतरी सत्यात उतरत आहे. म्हणजे सचिन दादाच्या वडिलांनी एक बी रुजत घातलं होतं, आज त्याचं हळूहळू वटवृक्ष होतंय. त्या वटवृक्षासाठी ते वटवृक्ष कसं होईल तर ते आमच्या रसिक मायबाप प्रेक्षकांमुळेच होणार आहे. तर त्यांनी ते नक्कीच वटवृक्षात रूपांतर करावं marathi चित्रपटाचं Asurvan. आणि यासाठी तुम्हाला पाच डिसेंबर रोजी थिएटरमध्ये जायचं आहे, नक्की पहा Asurvan.
नक्कीच मित्रांनो, मी तर पाहिला आहे ट्रेलर आणि मला असं वाटतं काहीतरी वेगळं आहे. आता आपण पुढच्या कलाकाराकडे येऊयात आणि विचारूयात त्यांना की का पुढे आपण येऊयात. अं, का बघायचा आम्ही हा चित्रपट? ट्रेलर तर पाहिला, आवडलाय ट्रेलर, पण तरी ट्रेलर पाहिल्याच्या नंतर लोक विचार करतील ना की चला काही लोक आहेत जे त्या जॉनरचे आहेत, ते लोक बोलतील की आम्ही हा चित्रपट पाहायला जाणार, पण ज्यांना काहीतरी खटकेल मग त्यांना तुम्ही काय सांगाल?
आता सगळ्यांनी
ट्रेलरच्या बाहेर काय आहे अजून चित्रपटामध्ये?
आता सगळ्यांनी सगळं सांगितलंच आहे.
पण मी एक बोलीन की माझ्या कॅरेक्टरबद्दल बोलीन की अ, सगळीकडे सिरियस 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 आहे.
बरोबर.
माझं काही कॅरेक्टर काहीतरी कॉमेडी आहे. सो तुम्हाला ते कॅरेक्टर हसवेल पण, आणि जिथे पूजा असते तिकडे मजा असते.
म्हणजे कॅरेक्टरचं नाव तुमच्या पूजा आहे?
नाही, माझ्या कॅरेक्टरचं नाव पारू आहे, पण माझं नाव पूजा आहे.
अच्छा, तुमचं रिअल नाव पूजा आहे.
हां. सो सगळ्यांना मी विनंती करते की पाच डिसेंबरला सिनेमागृहात जाऊन सिनेमा बघा आणि हा सिनेमा तुम्हाला नक्की आवडेल. आणि आमच्या सगळ्यांची मेहनत आहे, दादाची मेहनत आहे. सो marathi प्रेक्षकांनी हा सिनेमा बघितलाच पाहिजे.
नक्कीच. आता यामध्ये आपण पुढ व्हायरल व्हायरल तर मला वाटतं टीजर तर तीन लाखाच्या वर लोकांनी पाहिलेला आहे आणि चांगला रिस्पॉन्स आहे.
आणि तो व्हायरल तर होणारच, कारण माझ्या आयुष्यात व्हायरल आहे. हो.
ट्रेलरला पण येईलच. पुढे आपले एक कलाकार अजून आहेत, त्यांना विचारूयात का आम्ही चित्रपट पाहू हा.
अ, नमस्कार. तुम्ही ते टोपीवाली भाऊच ना?
हो,
अरे सर, तुम्ही तुमचं बघून आम्हाला खरंच खूप छान वाटतं. खरंच खूप छान करता तुम्ही.
thank you.
सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ते इथे चित्रपट का बघावा, इथे पूर्ण महाराष्ट्र जमलेला आहे. महाराष्ट्राचे सगळे कलाकार इथे आहेत. मी स्वतः नागपूरचा आहेत. असे वेगवेगळ्या ठिकाणाहून सगळे कलाकार आलेले आहेत. सचिन दादाने जी मेहनत घेतलेली आहे, प्रत्येक एका कॅरेक्टरवरती जे एक सखोल वर्क केलेलं आहे, ते वर्क तुम्हाला ट्रेलरमध्ये पण बघायला भेटणार.
बरोबर,
अजून मी तर हेच बोलू की अभी तो सिर्फ ट्रेलर लॉन्च हुआ है, पिक्चर अभी मेरी बाकी है दोस्त.
बाकी आहे.
तर पूर्ण महाराष्ट्राला माझा आग्रहाची विनंती आहे की तुम्ही सर्वजण पाच डिसेंबरला या चित्रपट चित्रपटगृहामध्ये सर्वजण आपल्या पूर्ण परिवारासोबत हा चित्रपट बघावा आणि Asurvanला तुमचा एक साथ द्यावा. खूप खूप धन्यवाद सर.
नक्कीच. पुढचे कलाकार आहे, आपण त्यांना विचारूयात का पाहावं.
अ, मी अ, प्रेक्षकांना हेच सांगेल की आता येत्या थोड्या दिवसापूर्वीच की लोकांनी कांतारा पाहिला, तसा दशावतार पाहिला, जी म्हणजे साऊथची स्टोरी, ते लँग्वेज म्हणजे आणि ते ते ग्राउंडेड त्यांची जी म्हणजे संस्कृती आहे ते ते दाखवतात.
बरोबर,
जसं आपण दशावतारमध्ये कोकणात म्हणजे कोकण काय आहे, तसाच आमचा ठाणा, आमचा ठाणे जिल्ह्यामध्ये आदिवासी पाडे किंवा ती संस्कृती ती आम्ही तुमच्यासमोर घेऊन येत आहोत. आणि आपली मरा marathi संस्कृती सध्या एकदम तळखाईला एकदम जात आलेली, कारण आपण अ, सर्वजण आपण खूप अ, विचारांनी, मेंटॅलिटीने आणि सर्व गोष्टींनी आपण पुढे जात चाललो आहे आणि आपण आपली संस्कृती विसरत चाललो आहे खरं तर.
पुढे चाललोय. बरोबर.
सो ती संस्कृती आपल्याला आठवण करून देईल आणि तुमच्या डोक्यामध्ये ही अ, गाठ मारेल की आपण चुकतोय आणि आपण कुठेतरी अ, ह्या गोष्टी बदलल्या पाहिजेत. सो ही संस्कृ ही सगळी गोष्ट आमच्या या फिल्ममध्ये तुम्हाला बघायला नक्कीच मिळेल. आणि मी प्रेक्षकांना विनंती करतो की येत्या पाच डिसेंबरला तुम्ही सर्वांनी चित्रपटगृहामध्ये जाऊन आमची फिल्म पाहावी. Thank you.
नक्कीच. मी सांगितलं असं की महाराष्ट्रामध्ये कांतारासारखं साऊथचे आपण अ, चित्रपट, त्यांची संस्कृती आपण मोठी करतो, तर नक्कीच महाराष्ट्रामध्ये Asurvanला प्रेम मिळेल, कारण आपली संस्कृती आहे, महाराष्ट्रीयन संस्कृती आहे.
Yes, नक्कीच नक्कीच आपले marathi माणसं नक्कीच प्रेम देतील.
पुढे एक अ, आपले अजून एक कलाकार आहेत, त्यांना टीजरमध्ये ट्रेलरमध्ये आपण भरपूर पाहिलंय. काय सांगसा तुमच्या रोलबद्दल पण सांगा आणि चित्रपट का पाहावा.
माझा रोल बघायला गेलं तर खूप छोटा आहे, पण तो एवढा कॉमेडी आणि एक जरा व्हरायटी टाईप आहे. खरं तर हा मूवी जर तुम्ही बघितला तर खूप साऱ्या कॅरेक्टर्सचा हा मूवी आहे. त्यामध्ये प्रत्येक कॅरेक्टर हे वेगवेगळं काय ना काय भावना सांगून जातं. तर मला तर हेच म्हणावं लागेल की एक रहस्य आहे आणि ते आम्ही तुमच्यासमोर घेऊन आलो आहे. ते हे रहस्य जर उलगडून बघायचं असेल तर नक्कीच तुम्ही Asurvan हा मूवी बघायला या.
बरोबर. अजून पोस्टर, अरे हा, मला असं वाटतं हे तुम्ही पोस्टरच्या मागचे हिरो का?
हां.
हा, पोस्टर बॉय खरे हेच आहेत.
हम्म.
जे ट्रेलर ते असं सांगतायत, जो पोस्टरवर आहे, जो ज्यांनी मुखवटा घातलेला आहे ते म्हणजे कोण आहे, तर सगळ्यांना तो प्रश्न पडणार आहे चित्रपट पाहिलं. मेन खरा हिरो तर आपल्याला जो पोस्टरवर दिसत ते म्हणजे ते आता पोस्टरच्या मागे ते मुखवटा जो आहे तो ते. पण आता काय आहे नक्की त्या मुखवट्यामध्ये काय, ते चित्रपट पाहिल्याच्या नंतर काय. पुढे आपल्यासोबत अजून एक कलाकार आहेत जे गाण्यामध्ये तुम्हाला पाहिलं थोडंसं काहीतरी.
अ, नमस्कार मी नाही नाही नमस्कार, मी प्रतीक जाधव. अ, मी या मूवीचा असिस्टंट डिरेक्टर आहे.
ओ
मी का ब म्हणतोय मूवी बघावा, कारण मूवी ग्राउंडेड आहे. अ, अ, एकमेका म्हणजे अ, आपल्या मातीशी नॅचरल कनेक्ट होणार आहे, एकमेकांना कनेक्ट करणार आहेत.
बरोबर,
आणि माउथ पब्लिसिटी कसं असतं तर ते या
तिथे असं बरं
सो मूवी का बघावा मी ह्याच हे सांगेन, कारण मूवी ग्राउंडेड आहे आणि माउथ पब्लिसिटीनी जसं अ, दशावतार किंवा अ, कांतारा वगैरे अ, जसं प्रमोट केला, तसंच तुम्ही हा मूवी प्रमोट करा आणि आपल्या अ, जवळच्या थिएटरमध्ये रिलीज करून बघून घ्या.
भिवंडीला भिवंडी
आम्ही रिलीज करतो, आम्हीच बघतो.
I mean release रिलीज झाल्यावर बघा. सॉरी, मस्त मस्त.
बरं बरं, मला पुढे असं मित्रांनो,
अरे cut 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 cut.
ही जी ही जी टीम आहे ही जी टीम आहे इथेच इथेच यांची एवढी धमाल आहे.
परत ए नाही, कट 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 कट.
तर मी खरंच
ए ए नाही ए नाही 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 कट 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 कट.
ही मित्रांनो या
मी भिवंडीवर ना आलाय.
या टीमची एवढी इथेच धमाल आहे, तर मी विचार करतोय की साला चित्रपट जेव्हा शूट करत होते तेव्हा तुम्ही काय काय धमाल केली असेल.
हो,
ऍक्च्युली <laughs> काम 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 मला असं वाटतंय प्रत्येकाने केलेलं आहे, सगळ्यांनी केलेलं आहे.
नाही, काम सगळ्यांनी केलंय.
काय गमती जमती आहेत त्या पण आपण घेऊन येऊयात आपल्या चॅनलवर. पण आता मला एक विचारायचं सचिन दा तुला की आज सगळे झाले ना की बाकी अजून कोण?
इकडे सागर
ला पण घ्या ना यार प्लीज. सागर.
सांगा
ठीक आहे, नाही त्याला बोलता ना.
मला मला ते विचारायचं आहे, तू मला सांगितलं होतंस की हा चित्रपटाची सुरुवात कशी झाली, तेव्हा मी तुला विचारलं तेव्हा तू सांगितलं गावामध्ये एक मुलगी हरवली होती आणि त्या मुलीला हरवल्याच्या नंतर एक माणूस आला आणि सहज असं बोलला की अरे ती गावची पोरगी हरवली. काय तो किस्सा होता म्हणजे कसं?
हा, दोन हजार एकवीस मध्ये कोविड लागला होता आणि त्या काळात सगळेच गावी गावीच होते ऑलमोस्ट सगळेच लोक.
हा
सो तेव्हा त्या गावामध्ये एक घटना एक घडली होती की एक मुलगी हरवली आहे, एवढं मला कळलं होतं.
हा
मग दोन तीन दिवसांनी एक चर्चा चालू झाली की अरे ती पोरगी जी हरवली आहे ना ती देवाने पळवली आहे बोलते. मी हे वाक्य ऐकूनच शॉक झालो होतो की हे काय बोलतोय हा.
नवीन जेव्हा कोण ऐकते तेव्हा असं वाटतं अरे हे काय.
हा, मला खूप सिरियस वाटलं, पण तो जेव्हा सांगायला लागला अरे काय ते दे त्यांचं काहीतरी रवाळ चालू होता, त्याच्यात काहीतरी चुकलं असेल.
हा हा रवाळ म्हणजे गोंधळ.
रवाळ म्हणजे गोंधळ, जो ठाणे जिल्ह्यामध्ये त्याला रवाळ बोलतात.
हा बरोबर.
तर त्याचं ते एकदम नॉर्मल होतं की हां ती गेले पोरगी पळून वगैरे, या पळून गेली असेल या देवाने नेले काय माहिती, पण तिचा शोध पण सुरू नव्हता.
हां, बरोबर.
त्याच्यानंतर मग काही काही गोष्टी आता इन्व्हेस्टिगेशन चालू आहे, त्याचा अजून शोध पण चालू आहे चालू आहे पण आपल्या फिल्ममध्ये त्याचा शोध लागला आहे, तर तो तुम्हाला पाच डिसेंबरला दिसेल.
हां, अजून त्याचा शोध लागलेला नाही, ती मुलगी अजून भेटलेली नाही. ओके, म्हणजे रे खऱ्या आयुष्यामध्ये ती मुलगी हरवली, ते अजून भेटलेली नाहीये, पण चित्रपटामध्ये कळेल आता पुढे काय झालंय काय नाही ते.
येस, भेटली नाही आहे. येस, हो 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 नक्की
ठीक आहे, पुढे अजून कोणाला काय बोलायचं आहे, काय चित्रपटाबद्दल सांगायचं आहे?
फिल्मबद्दल.
आता चित्रपटाबद्दल सांगा, कारण माझा एकच प्रश्न होता की मी चित्रपट का पाहायला पाहिजे, कारण आपण प्रत्येक वेळेला आपण मराठी चित्रपटसृष्टीमध्ये चित्रपट येत आहेत, मग ते डब्यात जात आहेत, पण आपण एक वेगळं काय देतोय, त्यामुळे मला तुम्हाला विचारायचं होतं, कारण ट्रेलर मला आवडला, टीजर आवडला आणि त्याच्यामुळे दादाला बोललो की दादा यार ह्या चित्रपटाचं आपण प्रमोशन जोरदार करूया, माझ्या पद्धतीने जेवढं होईल तेवढं मी करतोय. तर त्याच
आणि खरंच खरंच thank you so much की समोरून कुणाल आम्हाला अप्रोच झाला की मला तीच एक हो मला तीच एक विनंती आहे की तुम्हाला आवडला असेल ना ट्रेलरमधला एखादा छोटासा भाग जरी आवडला असेल ना तर तुम्ही स्वतःहून ते टीजर शेअर करा, ट्रेलर शेअर करा.
कुणालसाठी एकदा टाळ्या होऊन जाऊ द्या.
आमच्याकडे एवढा आर्थिक पाठबळ नाही आहे, जे पाठबळ आहे ते हेच आहे, हे सगळी मंडळी माझ्या एक आर्थिक पाठबळ आहे.
हम्म
तर तुम्ही पण त्यामध्ये जॉईन व्हा. तुमच्यासारखीच एक नवोदित जे एक स्वप्न बघून एक टीम फिल्म करते, मराठी सिनेमा पुढे नेण्याचा प्रयत्न करते, तर माझी एवढीच इच्छा आहे की त्याला तुमचा पाठबळ मिळाला ना तर ही फिल्म जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचून आपण पण मराठीमध्ये एक चांगला एक सिनेमा देण्याचा प्रयत्न करतो.
करू शकतो, बरोबर.
So thank you.
तर मित्रांनो तेच आहे, त्याच्यामुळे मला कनेक्ट झाली कदाचित ही फिल्म, पण त्या फिल्मचं काम पण आहे तसं, त्याचा ट्रेलर, त्याचा टीजर, त्याची गाणी, तर सगळ्या गोष्टी जे एक बोलतात ना मराठीमध्ये प्रत्येकजण आपण बोलत असतो काहीतरी वेगळं आलं पाहिजे, काहीतरी वेगळं आलं पाहिजे, आता दिलंय तर मला असं वाटतं आपण घ्यावं. आणि एक माझी विनंती आहे, आपण कसं ना एखादा चित्रपट किंवा त्याचा ट्रेलर, टीजर काही गाणं असेल ते पाहतो तेव्हा आपण काय करतो, अरे छान आहे, मला कसं समोरून कोणी विचारलं ना हा छान आहे, फक्त बस लाईक केलं मी सोडून दिलं. पण मला असं वाटतं तिकडे आपल्याला शेअरचा ऑप्शन असतो, आपण तो शेअरचा ऑप्शन दाबला पाहिजे, ते शेअर केलं पाहिजे, कारण आपण जर का उचललं तरच आपला मराठी माणूस पुढे जाणार आहे. आणि जर का अशी टीम असेल ज्याच्या नावाचं स्वप्न स्वरूप, तुमच्या प्रोडक्शनचं नाव आहे स्वप्न स्वरूप, मी स्वप्न स्वरूपमध्ये सुरुवातीपासून आहे, तर त्यामुळे आम्हाला माहिती आहे आमचा जो स्ट्रगल होता सुरुवातीपासून, आज दादाला बघतोय, त्याच्या आधी पण दोन चित्रपट त्यांनी केलेत, गाणी केल्या सुंदर सुंदर, तुम्ही प्रत्येक जण त्याला ओळखतात, पण आज कुठेतरी मला पण असं इमोशनली फील होत आहे की मला स्वतः असं वाटतंय की सचिन दादा खरंच या स्तरावर पाहतोय, आणि माझ्या डोक्यातच नव्हतं कधी की तू ह्या जॉनरचा पिक्चर बनवशील, कारण सचिन दादा म्हणजे कमर्शियल असंच प्रत्येक वेळेला, कारण आमच्या दोन चित्रपट जे होते लव लफडे मेमरी कार्ड, त्या दोन्ही चित्रपटामध्ये मी आहे, पण दोन्ही ह्याच्यामध्ये कमर्शियलच.
हो, कॉमेडी.
आणि मला खरं तर ते, ते तुझ्यामुळे ते बघून ते मला असं साऊथचा तो फील, तर त्याला भरपूर ते साऊथचं आवडतं, मला पण ते अटॅच झालो होतो मी पण, आणि ते एक सोशल विषय असं सामाजिक, पण त्यांनी काय केलं ना, आता पुढच्या वेळेला जेव्हा करशील तेव्हा मला सांग.
हो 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 नक्की नक्की.
<laughs> तर नक्की मित्रांनो हा चित्रपट येतो Asurvan, नक्की पहा आपल्या जवळच्या चित्रपटगृहामध्ये पाच डिसेंबरला. पण त्याच्या आधी हा ट्रेलर जो आहे तो सगळ्यात जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, तुमच्या फीडवर ठेवा, इंस्टाग्रामवर ठेवा, सोशल मीडियावर सगळीकडे, आणि व्हॉट्सअपवर तर किमान ठेवाच ठेवा. चला तुर्तास थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
काय होतं सगळे?
Thank you दादा, thank you.